नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे ही जी सगळी तयारी बघत आहात तर ती मी कशासाठी केलेली आहे, त्यातून मला काय साध्य करायचं आहे आणि त्यातून तुम्हाला काय फायदा होणार आहे हे सांगण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तुम्हाला वेगवेगळ्या प्रयोगांकडे घेऊन जाणं माझं काम आहे किंवा मी काय करतो आहे ते तुम्हाला समजणं गरजेचं आहे आणि ते मी योग्य आहे का अयोग्य आहे हे देखील तुम्हाला त्यातून ठरवता येणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, एखाद्याला उत्साह देण्यासाठी आपण कोणतं ना कोणतं काम हाती घेतलंच पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, मी येथे काय करणार आहे हे जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं पाठीमागं मी बेड पाडून ठेवलेले आहे आणि लॅटरल देखील पसरलेले आहे, कारण की सध्या जूनचा महिना सुरू झालेला आहे, मान्सूनचेही वेध लागलेले आहे, यथावकाश पाऊस येईल आणि आपल्याला या जूनमध्ये कोणते ना कोणते तरी पावसाळी पिके घ्यावी लागणार आहेत. तर इथं केलेलं आहे मी मका पिकाचं नियोजन, ते बेडवर लावून त्याला लॅटरल पसरून म्हणजे पाणी व्यवस्थापन मी चांगल्या प्रकारचं करायचं ठरवलेलं आहे आणि लॅटरल मार्फत वॉटर सोल्युबल खते देखील देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, इतकं सगळ्या गोष्टी मी करतोय तर मग मला इथून काय अपेक्षा आहे? तर शेतकरी मित्रांनो, मी टार्गेट ठेवलेलं आहे प्रति एकर साठ क्विंटलचं. आता हे सत्यात उतरेल का? तर आतापर्यंत शेतकरी मित्रांनो वेगवेगळ्या ब्रँडमध्ये शेतकऱ्यांनी व्यवस्थित कामं केलेली आहेत आणि त्यांना पंचेचाळीस क्विंटल पर्यंत उत्पादन प्रति एकर आलेलं आहे. पण तुमच्याकडे जर पंधरा वीस एकर जर मका असेल तर तुम्ही किती एकरामध्ये पंचेचाळीस क्विंटल उत्पादन घेतलं असेल? तर नाही शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाची जी आकडेवारी आहे त्यानुसार आपल्या महाराष्ट्रात तरी बावीस ते पंचवीस क्विंटलच्या वर सरासरी ॲव्हरेज मिळत नाहीये आणि चार दोन एकर मध्ये जर जास्त उत्पादन मिळालं तर त्याच्यात नवल तरी काय. पण शेतकरी मित्रांनो, या क्षेत्रामध्ये मी साठ क्विंटलचं टार्गेट ठेवलेलं आहे. आता साठ क्विंटल यातून निघेल का? पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही ॲग्रो वर्ल्डवर जर एक व्हिडिओ बघितला तर तिथं जैन इरिगेशनच्या कृषी तज्ञानं शंभर क्विंटल प्रति एकर उत्पादन घेतलेलं आहे असं सांगितलेलं आहे आणि त्यांच्या मित्रांनी तर दोनशे क्विंटल. शेतकरी मित्रांनो, इतके उत्पन्न येईल का नाही येईल हे मला माहित नाही, पण मी एकरी साठ क्विंटलचं प्रति एकर ॲव्हरेज घेण्यासाठी हे सगळं नियोजनबद्ध कार्यक्रम आखलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, पाऊस पडल्याबरोबर पाणी उपलब्ध होईल का? जर मी हे लॅटरल वगैरे पसरवले आहे तर तर तुम्ही या दिशेला बघा की माझं शेततळ आहे, तिथून मी पाण्याची उपलब्धता माझ्या मका पिकाला करणार आहे आणि साधारण सात जून रोजी याचं लागवडीचं नियोजन आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हालाही जर जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण त्यातून मी वेगवेगळ्या प्रकारचं जे काही नियोजन करणार आहे ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न करील. शेतकरी मित्रांनो, अजून एक विनंती मी तुम्हाला करणार आहे, तुम्हाला काय वाटतंय, कोणता वाण टार्गेट साठ क्विंटल प्रति एकर उत्पादन देऊ शकतो जर मी खताचं आणि पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं तर? त्या वाणाबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही मला कुठून बघताय ते तर नक्की सांगा, कारण महाराष्ट्रभर वेगवेगळे प्रयोग करणारे शेतकरी आहेत. आणि हे देखील सांगा की आतापर्यंत तुम्ही प्रति एकर मकाचं किती उत्पन्न घेतलेलं आहे आणि कोणत्या वाहनाचं घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्ही नक्की मला माहिती पुरवाल आणि माझं नियोजन बघण्यासाठी आणि तुम्हालाही उत्साह मिळण्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवा. इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करा, आवडलं तर लाईक करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.